श्री शिवस्तुती. कैलासी राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुट जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरोग जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जटाविभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीतगौतमाची, पंचानन विश्व निवांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमानिवासा त्रिप त्रिपुरांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ निळाची साजे, दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चुडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटाभस्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अरिहंतकांचा, तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा, राजा महेश बहुभाऊधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. नंदीहराचा हर नंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश, सदाशिव व्यापक तापहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न, तो रुद्र विश्वंभर दक्षमारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. इच्छाहराची जगे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मगोळ, उमापती भैरव विघ्नहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र, विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकळ हराच्या, पदारविंदी वाहती हरीच्या, मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. कीर्तिहराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना, एकाग्रनाथ विष अंगीकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगा जवळी महंता, अंकी उमाते गिरिरूपधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू, सदा सतेज शशिकोटी भानू, गौरीपती जो सदा भस्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौर स्मरल्या विसावा, चिंताहरी जो भजका सदैवा, अंती स्वहित सूचना विचारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची, दुःखावसाने टळती जगाची, देहावसाने धरणी थरारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. अनुहत शब्द गगनी न माय, त्याचे निनादे भवशून्य होय, कथा निजांगे करुणा कुमारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलाशे, ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे, भल भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. पितांबरे मंडित नाभिजाची, शोभा जळीत वरी किंकिणींची, श्रीदेव दत्त दुरितांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जीवाशिवांची जडली समाधी, विटला प्रपंच तुटली उपाधी, शुद्ध स्वरे.
गर्जती वेदचारी तुझविन शंभो मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग पहाणे जांगे शिवज्योतिर्लिंग गंभीर धीर शूरचक्रधारी तुझविन शंभो मज कोण तारी. मंदार बिल्लवे बकुले सुवाशी माला पवित्र वहाशंकराशी. काशीपुरी भैरव विश्वतारी तुझविन शंभो मज कोण तारी. जाई बुजुई जाई जुई पुष्पक चंपक पुष्प जाती शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी तुझविन शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वदनी विकाशे. नेई सुपंथे भवपैल तीरी तुझविन शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळ जिवाळा मना जपेरे शिवमंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी तुझविन शंभो मज कोण तारी. एकांत एरे गुरुराज स्वामी चैतन्य रूपी शिवसौख्य नामी. शिनलो दयाळा भौसाल भारी तुझविन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको श्रुती पडू नको तीर्थास जाऊ नको योगाभ्यास नको व्रते मख नको तीव्रतपेती नको. काळाचे भय मानसी धरू नको दृष्टांस शंकू नको ज्याची अस्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभ भवंतु.